आई अशी स्त्री जी आपला चेहरा बघण्याच्या आधीपासून आपल्यावर प्रेम करते आणि वडील असे एकमेव माणूस जे स्वतःपेक्षाही आपल्यावर जास्त प्रेम करतात. आई दिव्याची ज्योत असते आणि तो प्रकाशमान ज्योतीचे चट्टे सहन करणारा दिवा म्हणजे वडील असतात. आयुष्याची स्वप्ने पाहताना वास्तवाला कधी विसरायचं नसतं. गुलाबाला स्पर्श करताना काट्याचं भान मात्र ठेवायचं असतं. जीवन शून्यातून उभं करायचं असतं. आई वडिलांचे ऋण फेडल्याशिवाय मरणाचं नाव सुद्धा घ्यायचं नसतं. आईने केलेल्या जीवनाला कधीच नावे ठेवू नका, कारण काही लोकांजवळ आई आहे तर काही लोकांजवळ जेवण नाही. आयुष्यात दोन व्यक्तींची काळजी घ्या. पहिली व्यक्ती म्हणजे जिंकण्यासाठी स्वतः हरत आलेले तुमचे वडील आणि दुसरी व्यक्ती म्हणजे तुमची आई. हरण्याला जिंकला म्हणणारी तुमची आई. खिशातल्या हजार रुपयांची किंमत सुद्धा लहानपणी आईने चॉकलेट खाण्यासाठी एक रुपया दिलेला असतो त्याच्यापेक्षा कमीच असते. आयुष्यातील खरे यश म्हणजे आपले आई वडील सोडले तर आपली कदर कुणालाच नसते. मित्रांनो, एकदा फुललेले फुल पुन्हा मिळत नाही आणि एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. धन्यवाद.
राईट.